घरत गणपती आणि त्यासोबतच गुगल आई हे दोन्ही चित्रपट येत्या 26 जुलैला प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. गुगल आई हा चित्रपट जो आहे, यामध्ये प्रेक्षक भरपूर प्रमाणावरती बुकमाय शोमध्ये जे आहे इंटरेस्टेड दिसत आहेत, परंतु चित्रपट जो आहे त्याला बुकमाय शोवरती रिस्पॉन्स जर पाहायला गेला तिकीट बुकिंगचा, तर तेवढ्या काही लेवलवरती सध्या नाही आहे. चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग देखील तेवढ्या काही लेवलवरती सध्या चालू झालेली महाराष्ट्रामध्ये तरी दिसत नाही आहे. आणि ओव्हरऑल जर घरत गणपती या चित्रपटात सांगायला गेलं तर या चित्रपटामध्येही बुकमाय शोवरती बऱ्यापैकी प्रेक्षक इंटरेस्टेड आहेत. 2000 प्रेक्षक जवळपास इंटरेस्टेड आहेत सध्या. आणि ॲडव्हान्स बुकिंगविषयी जर सांगायला गेलं तर पुण्यामध्ये बऱ्यापैकी या चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली आहे आणि मुंबईमध्ये देखील काही काही ठिकाणी चित्रपटांची ॲडव्हान्स बुकिंग जी आहे चालू झालेली आहे. परंतु एकंदरीत सांगायला जर गेलं तर ॲडव्हान्स बुकिंगचा रिस्पॉन्स बाकी मराठी चित्रपटांना जसा भेटतो तसंच याही चित्रपटांना भेटताना दिसत आहे. उगा दोन चार तिकीट असेल किंवा 10-15 तिकीट दोन्ही चित्रपटांचे काही काही ठिकाणी बुक झालेले दिसत आहेत. आता तेही कशा प्रकारे बुक केलेले आहेत काय माहिती. एक तर जे लॉक सीट्सचं जे निघालेलं आहे बघा, त्या टाईपचे जर बुक असेल तर काही फायदा नाही मला तरी वाटतं. तर ओव्हरऑल ॲडव्हान्स बुकिंगचा रिस्पॉन्स जर पाहायला गेलं तर दोन्ही चित्रपटांना सध्या तरी कमी दिसत आहे. आता बघूयात हे चित्रपट बॉक्स ऑफिसवर तरी चालतात का नाही, कारण की मागील काही रिलीज झालेल्या चित्रपटांचा हाल तर तेवढा काही चांगला झाला नाही. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात दोन्ही मूवीजसाठी, नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.